26 जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. 5 दिवस फायद्याचे, 5 दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी 299 पासून, सिल्क चुडीदार थ्री पीस 349 पासून, कॅज्युअल शर्ट 249 पासून, सिगार पॅन्ट 149 पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. 2700च्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर 26 जानेवारी ते 30 जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
जत जिल्हा सांगली येथील संभाजी चौकातील सेल्फी कट्टाचे आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या शुभहस्ते उद्घाटन. जतकरांच्या सेवेसाठी शुद्ध शाकाहारी जेवण व विविध नाश्त्याची सोय असलेले सेल्फी कट्टाचे उद्घाटन जत तालुक्याचे आमदार माननीय विक्रमसिंह सावंत यांच्या शुभहस्ते करण्यात आले. या उद्घाटन प्रसंगी जत तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बाबासाहेब कोडक, रावसाहेब मंगसुळी, शिवाप्पा बुद्धियाळ, धनंजय जाधव, शिवाजी निकम, सरपंच राम सरगर, पांडुरंग महारनूर, आदर्श शिक्षक माननीय आप्पासाहेब सौदागर, ज्योती सौदागर, अण्णासाहेब महारनूर, आरती महारनूर, सौ वर्षा सावंत, निशा गडेकर, TV1 मराठीचे संपादक मनोहर पवार यांच्या उपस्थितीत या सेल्फी पॉईंटचे उद्घाटन संपन्न झाले. या सेल्फी पॉईंटच्या माध्यमातून जत शहरातील नागरिकांची अतिशय खास सोय करण्यात आलेली आहे. या सेल्फी पॉईंटमध्ये नाश्त्याची सोय करण्यात आलेली आहे, शुद्ध शाकाहारी जेवणाची सोय करण्यात आलेली आहे. या सेल्फी पॉईंटमध्ये पिझ्झा, बर्गर, चहा, कॉफी, इडली, डोसा, वडापाव याची खास सोय करण्यात आलेली आहे. त्यानंतर शुद्ध शाकाहारी जेवणाची सोय करण्यात आलेली आहे. यानंतर आपण एखादा फोटो घेण्यासाठी या ठिकाणी सेल्फी पॉईंटची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यामुळे एकंदरीत जत शहरातील संभाजी चौकात हा सेल्फी पॉईंट या ठिकाणी सुरू करण्यात आलेले आहे. या सेल्फी पॉईंटचे उद्घाटन जत तालुक्याचे आमदार माननीय विक्रमसिंह सावंत यांच्या शुभ हस्ते करण्यात आलेले आहे. यावेळी त्यांच्या समवेत काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय बाबासाहेब कोडक, सांगली जिल्हा आदर्श शिक्षक माननीय अप्पासाहेब सौदागर या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या सेल्फी पॉईंटचे उद्घाटन संपन्न झालेले आहे. या उद्घाटन प्रसंगी जत शहरातील अनेक खवय्ये या ठिकाणी खास करून उपस्थित होते. अगदी धूमधडाक्यात हे या ठिकाणी सेल्फी पॉईंट सुरू झालेले आहे. या सेल्फी पॉईंटच्या माध्यमातून जत शहरातील ग्राहकांची अतिशय चांगल्या पद्धतीने सोय करण्यात आलेली आहे. या ठिकाणी पिझ्झा, बर्गर, चहा, कॉफी, इडली, वडा, डोसा, वडापाव तसेच घरगुती पद्धतीचे शुद्ध शाकाहारी जेवणाची या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे. याचा लाभ नागरिकांनी घ्यावा असे आवाहन या सेल्फी पॉईंटच्या वतीने करण्यात आले आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.